कन्नड़ बोलूं मैं फिर? आता नहीं है मेरे को, लेकिन थोड़ा थोड़ा तमिळ थोड़ा थोड़ा आता है, तमिळ थोड़ा थोड़ा आता है, कोंजम कोंजम आता है. हाँ, कोंजम कोंजम आता है, आपको मैं बताएगा. वहिनी या ना प्लीज, या इकडे या, समोर या, एका एका लेवलमध्ये या तुम्ही सर्वजण या प्लीज, या समोर या ना थोडंसं असं या. ओके, इकडे या समोर. तू तू असं इथे इथे. बोला श्री रामचंद्र जी की, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, बोला साईनाथ महाराज की. आपण या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. सर्वप्रथम आपका नाम बताइए.
मेरा नाम कोकिला गोपालकृष्ण. कू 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 कू.
ये तो अलग ही कोकिल है. एक उखाना घ्या जरा.
गाना
गाना नहीं, उखाना. उखाना कहते क्या कहते उसको? शादी होने के बाद नाम लेते एक पति का नाम. हाँ,
वेंकटराम.
आयला हे वेग वेगळंच वेंकटरामन आहे. हे कसं आहे ना, डोसापुरी, इडली, इडली डोसा कानावर. हा, इडली डोसा, हा असू द्या कानावर. हा,
कणावर.
जरा जोरात टाळ्या आमच्या वहिनीसाठी. तुमचं नाव पुढे?
श्रुतिका सागर केकडे.
तुमचं ब्युटी पार्लर वगैरे आहे का? हा, नाही आहे ना? नाही, मेकअप खूप छान केलं हो. हा, नाव
सांगितलं.
पुन्हा एकदा सांगा.
श्रुतिका सागर केकडे.
सुनीता श्रुतिका सागर केकडे. जरा जोरात टाळ्या वहिनीसाठी, जोरात टाळ्या. टाळ्या ह्यासाठी की एक सुंदरसा उखाणा घ्या तुम्ही.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, सागररावांचं नाव घेते पैठणी खेळातून.
क्या बात आहे. पुढे
आशा दीपक भोसले.
नाव? किती टेन्शन मध्ये आले तो वहिनी, पुढे या ना थोडं. बँकेचं लोन वगैरे आहे का काय तुमच्यावरती? मग लाईटीचं बिल वगैरे थकलंय का? मग घ्या ना एखादा उखाणा छान.
दारी होती तुळस, तिला घालत होते पळी पळी पाणी. आधी होती आई बापांची ताणी, आधी आता झाली दीपकरावांची राणी.
आता भया तुळस वाढली का नाही अजून? मग तेवढीच येते तुळस वाढली ना? किती मोठी झालेली आहे? वडाच्या झाडा एवढी झाली नाही? वहिनी तुमचं नाव?
वनिता अर्जुन भोसले.
वनिता अर्जुन भोसले. हा, मग पुढे?
चांदीच्या ताटात सोन्याची चेन, अर्जुनरावांचं नाव घेते, अशोकची बहीण.
चांदीच्या ताटात काय वहिनीकडे घेतो. वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. पुढे तुम्ही?
वेदांती जाधव.
आणि नाव?
माझं माहेर नेरळ. नेरळपासून पुण्यापर्यंत रस्ते होते खडबडीत. सचिन रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या गट.
अरे वा. आणि मग इथं सैनिक पार्क मध्ये कसे रस्ते ओके आहेत ना? पुढे तुम्ही या वहिनी.
पौर्णिमा सुरेश भोसले.
आणि उखाणा?
मुंबईची मम्मादेवी, कलकत्त्याची कलिका, सुरेश रावांचं नाव घेते, गोरख जाधवांची बालिका.
वा वा वा. बालिका, अजून बालिकाच आहे तुम्ही. या मग पुढे या थोडस. वहिनी तुमचं नाव?
नीलावंती प्रकाश पवार.
आणि उखाणा?
चांदीचे निरंजन त्याच्या सोन्याच्या वाती, प्रकाशराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
अच्छा अच्छा, मला वाटलं वेगळंच काय आहे का तुमचं. या पुढे या थोडं. वहिनी तुम्ही?
माहेश्वरी विजय सावंत.
वा वा, क्या बात आहे. आणि उखाणा?
अ, जन्म दिला मातेने, पालन केले पिताने, विजयरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
वा वा, खूप छान. वहिनी आपलं नाव?
गीता आशिष गोंडकर.
आणि उखाणा? मी शिकू का तुम्हाला? नको ना? हा मग पुढे घ्या. लग्न झाल्यानंतर घेतला का उखाणा तुम्ही? घेतला होता? हा मग तो घेतला तरी चालेल, काही हरकत नाही मला. तरीच म्हणलं अजून शंकराची पिंड आली का नाही. हा
आशिषरावांचं नाव.
काय टेन्शन मध्ये येतो वहिनी? या ना पुढे या ना थोडस असं. जरा आमच्या वहिनींसाठी जरा जोरात टाळ्या झाल्या पाहिजे, जोरात टाळ्या. क्या बात आहे. थोडस कमी कर माझा. आता आपण ह्या ठिकाणी हे पहा.